नमस्कार. आजची ही व्हिडिओ प्रेरणादायी गोष्ट. एखाद्या निराश झालेल्या व्यक्तीच्या पाठीशी एखादी खंबीर व्यक्ती उभी असावी लागते. मात्र ती नसेल तेव्हा स्वतःला प्रेरित कसं करायचं ही सांगणारी ही आजची गोष्ट, प्रेरणादायी गोष्ट. एक राजा असतो. त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात घोडदळ, हत्तीदळ, पायदळ असते. तो राजा प्रजेवर तसेच प्राणीमात्रावरही प्रेम करतो. त्याचे उदाहरण म्हणजे त्याच्याकडे एक वयोवृद्ध हत्ती होता. तो हत्ती राजाने आपल्या बालपणापासून पाहिलेला होता. राजाच्या युद्धामध्ये त्याने अनेकदा वीरस्त्री खेचून आणण्यासाठी मदत केली होती. मात्र आता तो वयोवृद्ध झाला होता. त्याचा काहीच उपयोग नव्हता. तसे असले तरी राजाने त्याचे पालनपोषण बंद केले नव्हते. तो इतर प्राण्याप्रमाणे त्याचीही उत्तम देखभाल करत होता. राजाचे पाहून सैनिकही सगळ्या प्राण्यांना चांगलीच वागणूक देत होते. आता आपला राजाच असा आहे प्राणीमात्रावर दया करणारा, तर त्यांचे सैनिकसुद्धा त्याप्रमाणेच वागत होते. एक दिवस त्या हत्तीला आंघोळ घालण्यासाठी माहूत आणि इतर सैनिक त्याला नदीवर घेऊन गेले. आंघोळ झाली आणि नंतर नदीतून बाहेर येताना तिथल्या चिखलगाळात हत्ती रुतून बसला. काही करूनही तो बाहेर येत नव्हता. तो हत्ती राजाचा अतिशय लाडका हत्ती होता. हत्तीला बाहेर कसं काढायचं हा प्रश्नच होता. मात्र हत्ती आणखीनच आतमध्ये रुतून जात होता. माहूत त्याला अंकुश टोचत होते. माहूत जो होता तो त्याला अंकुश टोचत होता. वेदनेने तो जेणेकरून बाहेर येईल असं त्याला वाटत होतं. अशी त्याची कल्पना होती. मात्र त्या सगळ्यांचे प्रयत्न आता संपले होते. शेवटी राजापर्यंत ही हकीकत गेलीच. राजा स्वतः नदीवर आला आणि त्याने चिखलात रुतलेल्या त्या हत्तीला पाहिले. त्याची हतबलता राजाने ओळखली आणि काही क्षण विचार करून रणवाद्य मागवले. आता बाकीच्यांना वाटलं की रणवाद्य राजाने कशासाठी मागितले असं? आता ते युद्धाचं नाही का, युद्ध नाही, काही नाही, मग हे रणवाद्य कशासाठी? त्यांनी रणवाद्य मागितले. थोड्या वेळाने रणवाद्य घेऊन वादक नदीवर आला. राजाने त्याला युद्धप्रसंगी वाजवतात तसं संगीत वाजवायला सांगितलं. त्या संगीताचा परिणाम असा झाला की त्या म्हाताऱ्या झालेल्या हत्तीच्या अंगात बळ संचारलं.
त्या रणवाद्याचा असा परिणाम झाला की त्या हत्तीच्या अंगात एकदम बळ संचारलं आणि यापूर्वी युद्धाचे बिगुल ऐकले होते तो सगळी शक्ती एकवटून उठला आणि चिखलातून पाऊल बाहेर काढत पाय घसरला तो तो जिद्दीने पुढे आला. स्वतःला पुढे रेटले. राजाकडे तो बघत बघत बाहेर आला. राजाकडे तो बघत बघत बाहेर आला आणि आनंदाने सोंड वर करून राजाला आपल्या अंगी असलेल्या बळाची त्याने प्रचिती दिली. त्याने सोंड वर केली आणि सोंड वर करून त्याच्या अंगात असलेल्या शक्तीची, त्याच्या अंगी संचारलेल्या शक्तीची त्याने राजाला प्रचिती दिली. बादशहाने त्याला गोंजारले. सगळ्यांना आनंद झाला, कारण इतके प्रयत्न चालू होते की त्या हत्तीला बाहेर काढण्याचे, पण काही केल्या हत्ती बाहेर निघत नव्हता. कारण त्याच्या मनात होतं की मला आता निघता येत नाही, मी इथे पक्का रुतून बसलो, ही त्याच्या मनात झालेली कल्पना होती. पण जसं ते रणवाद्य वाजलं तसं त्याच्या अंगात एक प्रकारची शक्ती संचारली. कारण त्याला माहिती होतं की युद्धप्रसंगी शांत बसून चालत नाही, कारण तो तेच करत आला होता. आता म्हातारपणामुळे त्याला युद्धावर नेल्या जात नव्हतं, पण त्याच्या याच्या काळात त्याने अनेक प्रकारची युद्ध त्याने जिंकले होते. अनेक प्रकारची वीरस्त्री त्याने खेचून आणले होते आणि त्यामुळे त्याने तो जिद्दीने चिकाटीने एक एक पाऊल पुढं टाकत टाकत तो त्या चिखलाच्या बाहेर आला आणि राजाला त्याने सोंडवर करून आपण आपल्यात अंगी बळ आहे याची त्याने प्रचिती दाखवली. राजालाही आनंद झाला आणि इतर लोकांनासुद्धा आनंद झाला. गोष्टीचं तात्पर्य असं आहे की आपण आपली शक्ती ओळखतच नाही. आपल्या अंगी जी शक्ती आहे ती शक्ती आपण ओळखत नाही. आपल्यात काय आहे हे आपण ओळखतच नाही आणि आपण निराश होऊन बसतो. आणि निराश झाल्यानंतर आपण निराश जेव्हा होता तुम्ही तेव्हा आपली विचार करण्याची शक्ती संपून जाते. आपण पुढचा विचार करत नाही, पॉझिटिव्ह विचार करत नाही. आता माझं झालं, आता माझं संपलं, आता माझ्याच्याने होणारच नाही, आता मी काहीच करू शकत नाही, असे टोकाचे जेव्हा आपल्या मनात विचार यायला लागतात तेव्हा तर पराजय आपला नक्कीच असतो. कारण आपल्या मनातच आपलं मनच सांगतं की आपल्याला हे करताच येत नाही आणि जसं मन सांगतं तसं शरीर त्याची मनाची आज्ञा शरीर पाळतं. कारण मन सांगत असतं की नाही, मला माझ्याच्याने होत नाही, त्याचप्रमाणे शरीरसुद्धा तसं तसंच वागायला लागतं आणि मग परिणामी आपण पराजय होतो किंवा आपल्याला यश प्राप्त होत नाही, अयशस्वी ठरतो आपण. जसं एखादी एक्झाम आहे, आता तुम्ही आता याच्यासाठी नोकरीसाठी कॉम्पिटेटिव्हच्या परीक्षा तुम्ही देता आणि ते देत असताना एकदा ह्या तुम्हाला अपयश आलं, दोनदा अपयश आलं की मग निराश होता. निराश झाल्यानंतर मग तुम्हाला वाटतं की नाही, काही नाही, माझ्याच्यानं आता काहीच होत नाही. आणि याला जबाबदार घरचे व्यक्ती, पालक लोक, पालकही असतात. त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूला जे लोक असतात, आपले शेजारी पाजारी, नातेवाईक हे सुद्धा तेवढे जबाबदार असतात. ते असेसाठी की ते पॉझिटिव्ह तुम्हाला कधीच सांगणार नाही. इतके वेळा परीक्षा दिली तरी जमलं नाही, आता काय जमणार आहे, हे त्यांचे वाक्य तुम्हाला टोचतात. आणि मग तुम्हालाही कुठेतरी माइंडमध्ये असं वाटायला लागतं की बरोबर आहे, आत्तापर्यंत नाही झालं, मग आता याच्या पुढे कसं होईल माझं, नाही होऊ शकत, असा विचार आपण करायला लागतो. आणि पुढे जे विजय आपल्याला प्राप्त, यश जे मिळणार आहे त्या यशापासून आपण कोस दूर पडतो. कारण एक जर आपण असं विचार करा ना तुम्ही की एक एक्झाममध्ये तुम्ही अपयशी झाला, दुसऱ्या एक्झाममध्ये अपयशी झाला, पण आता तिसरी जेव्हा एक्झाम होईल त्याच्यात तुम्ही यशस्वी नक्कीच होणार आहे, कारण तुमचा अभ्यास तेवढा झालेला आहे. पण तुम्ही तिसरी जेव्हा द्यायला लागतात तेव्हा तुम्ही मागे फिरता, नाही माझं जमलं नाही, मग आता याच्यानंतरही कसं जमणार आहे, जाऊ द्या आपण दुसरं काहीतरी पाहू, असं म्हणून आपण तिकडे जाण्याचा आपला मार्ग आपण स्वतःच बंद करतो आणि तिकडचं दार बंद करून आपण नैराश्याच्या ह्याच्यात जातो. मग असं वाटायला लागते आपलं शिक्षण वाया गेलं, आपल्याच्याने आता काहीच होणार नाही, आता पुढचं आपलं भविष्य पूर्ण अंधारात आहे, असा विचार करून मग आपण नैराश्यात जातो, निगेटिव्हमध्ये जातो. आणि जेव्हा माणूस निगेटिव्हमध्ये जाते तेव्हा विचार करण्याची क्षमता कमी होऊन जाते. कोणाचंही थोडंही बोलणं, जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह असता ना, तुम्हाला कोणी तोंडावर येऊन जरी बोललं काही वाईट तरी तुम्ही त्या गोष्टीला पॉझिटिव्हली घेता, हसून त्याला उत्तर देता. एखाद्यानं शिवी जरी, जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह असता विचाराने जेव्हा पॉझिटिव्ह असता तेव्हा एखाद्या व्यक्तीने तुम्हाला येऊन शिव्या दिल्या, तुम्ही त्याला तेवढ्या सकारात्मकतेने हे करता, हसून त्याला उत्तर देऊ शकता. पण जेव्हा तुम्ही निगेटिव्हमध्ये जाता, जेव्हा तुम्ही नैराश्यात असतात तेव्हा तुम्हाला न बोलता दुसऱ्याला टोमणा जरी कोणी मारला तरी तो तुमच्या जिव्हारी लागतो. तुम्हाला असं वाटतं की हे सारे लोक आपल्याचबद्दल बोलत आहे, हे सगळे लोक आपल्याचबद्दल गोष्टी करत आहे, हे सगळे लोक आपल्याच विरोधात आहे, असं म्हणून तुम्ही त्या गोष्टीकडे पाहता. आणि जेव्हा असं होते तेव्हा तुम्ही स्वतःचंच नुकसान करता, तुमचं स्वतःचंच नुकसान आहे याच्यात. कारण जी बोलणारी व्यक्ती आहे त्यांचं तर काहीच नुकसान नाही, ते काय त्यांचं काय नुकसान आहे, त्यांचं काहीच नाही नुकसान नाही. उलट या अशा वेळी जे तुमच्या पराभवाची वाट पाहत आहेत, तुम्ही हा कधी पराजयित होतो, हे कधी हे एक्झाम देणं बंद करतो, कधी हे पुढे जाणं बंद करतो, हे जे विचार करणारे लोक आहे त्या लोकांसाठी तर आयती संधी असते मग ही.
की तुम्ही काहीच नाही करत, म्हणजे त्यांच्यासाठी ही आहे ती संधी, त्यांना काही न करता तुम्हाला मागं मागं खेचता येते. मग तुम्ही असं का नाही करत की त्यांना ही संधी देण्यापेक्षा तुम्ही संधी घ्या ना. त्यांना कशाला संधी देता तुमच्यावर हसण्याची? त्यांना कशाला हे करता? तर तुम्ही ती संधी घ्या, कारण विजय होणारच आहे, यश तुम्हाला मिळणारच आहे. जर आपण प्रयत्न केला, एक प्रयत्न चुकला, दोन प्रयत्न चुकले, तीन प्रयत्न चुकले, पण शेवटी प्रयत्नाला यश हे येणारच असतं. प्रयत्न करत राहावं लागतं. एक संधीनं दार बंद केलं, दुसरी संधी उघडी असते. याच्यात नाही दुसऱ्या कशात, कारण तुम्ही जर पुढे पुढे पाऊल टाकत राहिले तर तुम्हाला वेगवेगळ्या संध्या मिळत जातील. पण तुम्ही जर मागे राहिले तर त्या जे समोर संधी आहे त्या संधीचा तुम्हाला काहीही फायदा होणार नाही. आणि म्हणून निगेटिव्ह विचार करू नका, पॉझिटिव्ह विचार करा, नैराश्यात जाऊ नका. आणि ह्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.